नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज bhaubij आहे, तर bhaubij दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आपल्या बहिणीच्या घरी bhaubij दिनानिमित्त आलेलो आहे. तर बहिणीचं गाव आहे मंगळवेढा. मंगळवेढामध्ये आपण आलेलो आहे. नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आज व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या बहिणीची bhaubij कशी करते साजरी आणि कशी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या ही व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही. तर बघा सर्वांनी, आपल्या bhaubijचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर ही माझी बहीण आहे, बहिणीनं आपल्याला गंध ओढलेला आहे आणि bhaubij कार्यक्रम चालू झालेला आहे आणि तिने गंध ओढून आपल्याला हे करून साखर चारली आणि ओवाळलं सुटकीन. आपण ओवाळणी म्हणून बहिणीला साडी गिफ्ट दिली. साडी घेऊन आलेलो होतो बहिणीसाठी, साडी दिली बहिणीला. बघा तुम्ही सर्वजण असं आमच्याकडे. आणि नारळही देऊन बहिणीने नारळ मला दिला. आणि आमचे भाचे सरकार <clears throat> आणि भाची त्यांचाही व्हिडिओ आपण ह्याच व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. त्या आमच्या भाचीने आमच्या भाच्याला गंध ओढून साखर चारली आणि आरती ओवाळली. असा आमच्याकडे छोटासा, जास्त म्हणजे मोठ्या ह्याच्या प्रमाणात नाही, तर छोटासा bhaubij साजरा केला जातो. आणि भाच्याने गिफ्ट म्हणून काहीतरी ओवाळणी दिलेली आहे. तर बघा, हे आमचा छोटासा bhaubij साजरा केलेला आहे. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपल्या चॅनलला नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.